नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, दहावा पाठ आपत्ती व्यवस्थापनचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, आमच्यातील वेगळे कोण आहे? त्यामधील पहिला आहे दुष्काळ, भूकंप, ढगफुटी, रेल्वे अपघात. यामधील वेगळा आहे रेल्वे अपघात, कारण इतर सर्व नैसर्गिक आपत्ती आहेत. 2. अवर्षण, अतिवृष्टी, वादळे, सुनामी. यामधील वेगळं आहे अवर्षण. अवर्षण कोरडी स्थिती दाखवतो, इतर सर्व पाण्याशी निगडीत आहेत. 3. शिलारस, उष्ण चिखल, राख, टोळधाड. वेगळं आहे टोळधाड. इतर सर्व ज्वालामुखीच्या उद्रेकाने फेकल्या गेलेल्या वस्तू आहेत. चौथा आहे पिके वाहून जाणे, पिकांवर कीड, ज्वालामुखी, पीक करपणे. यामधील वेगळं आहे ज्वालामुखी. इतर सर्व पिकांशी संबंधित आहेत. प्रश्न 2, सांगा पाहू या आपत्तीवरील उपाय. त्यामधील पहिला आहे दुष्काळ. उत्तर, पाण्याची नासडी न करणे आणि असलेल्या पाण्याचा नियोजनपूर्वक वापर करणे, वापरलेल्या पाण्याचा पुनर्वापर करणे, स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे बांध बांधून किंवा इतर उपायांनी योग्य नियोजन करणे, वृक्षतोड थांबवून मोठ्या प्रमाणात जमिनी वृक्ष लागवडीखाली आणणे, जागतिक हवामान बदल होत आहेत लक्षात घेऊन पाणी आणि अन्न पुरवठा यांचे नियोजन करणे. 2. वीज पडणे. या आपत्तीवरील उपाय आहेत, आकाशात विजांचा लखलखाट चालू असेल अशावेळी सुरक्षिततेसाठी घरातच थांबावे. उंच ठिकाणी, मैदानात, झाडाखाली आसरा घेऊ नये. येथे विजा पडायची शक्यता जास्त असते. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, तारेचे कंपाऊंड अशा ठिकाणी थांबू नये. आपल्या घरावर तटीत रक्षक बसवावा.
3. वादळे. या आपत्तीवरील उपाय आहेत. वादळी वाऱ्याने मोठी झाडे उन्मळून पडू शकतात. अशी झाडे नेहमीच छाटून संभाव्य नुकसान टाळावे. वीज पुरवठा खंडित करावा, कारण अपघात होऊ शकतात. वादळात अडकून पडल्यास सुरक्षित जागी आसरा घ्यावा. रेडिओ व दूरदर्शनच्या बातम्या ऐकत राहाव्यात. चौथा आहे ढगफुटी. उत्तर, ढगफुटी झाल्यास खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. त्यामुळे आपण लवकरात लवकर सुरक्षित जागी जाणे महत्त्वाचे आहे. डोंगर पायथ्याशी, नदी किनारी किंवा समुद्राच्या किनाऱ्यात थांबण्यास धोका आहे. आपण सुरक्षितरित्या घरात राहावे आणि दुसऱ्यांना पण सुरक्षित ठिकाणी जाण्यास मदत करावी. प्रश्न 3, सत्य की असत्य ते सकारण लिहा. त्यामधील पहिला आहे, वादळ येणार आहे ही माहिती गुप्त ठेवायची असते. उत्तर असत्य. वादळ येणार असले की तेथल्या रहिवाशांना सतर्क करायचे असते. लोकांना आधीच माहिती देऊन सुरक्षित ठिकाणी हलवले तर प्राणहानी टळू शकते. 2. आकाशात वीज कडाडत असताना पोहू नये. उत्तर सत्य, कारण आकाशातील वीज पाण्यात उतरू शकते. पाण्यात विजेचा प्रवाह शिरल्यास गंभीर इजा होते किंवा मृत्यूही ओढवतो. पुढील विधान आहे, ज्वालामुखीचा उद्रेक टाळता येणे शक्य आहे. उत्तर असत्य, कारण ज्वालामुखीचा उद्रेक अटळ नैसर्गिक घटना आहे. कोणत्याही उपायांनी किंवा आधुनिक तंत्रज्ञानाने असा उद्रेक थांबवता येणार नाही. पुढील विधान आहे, अतिवृष्टीमुळे दुष्काळ पडतो. सत्य, कारण अतिवृष्टीने पीक वाहून जाते. अशा दुष्काळाला ओला दुष्काळ असे म्हणतात. प्रश्न 4, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, सुनामी म्हणजे काय? ती कशी निर्माण होते? उत्तर, सुनामी म्हणजे किनाऱ्यावर येऊन धडकणारी पाण्याची मोठी लाट. हा मूळ जपानी शब्द आहे. महासागराच्या तळाशी भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक झाल्यावर बाहेर पडणाऱ्या ऊर्जेमुळे महासागरात विशिष्ट प्रकारच्या ताशी 800 ते 900 किलोमीटर इतका वेग असणाऱ्या लाटा तयार होतात. उगमस्थानावर जवळ फार उंच नसणाऱ्या या लाटा खूप वेगाने दूरवर पसरतात. त्या किनारी भागाकडे पोहोचतात तेव्हा त्यांची उंची खूपच म्हणजे सुमारे 100 फुटापर्यंत वाढलेली दिसते. लाटांचा वेग आधीपेक्षा कमी होतो, परंतु त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
पुढे आहे आ, ढगफुटी म्हणजे काय? उत्तर, अतिशय थोड्या कालावधीत ढग फुटल्याप्रमाणे मुसळधार येणारा पाऊस म्हणजे ढगफुटी होय. जलचक्रात काही वेळा बदल घडतो. पाऊस देणाऱ्या ढगातून खाली आलेले पाणी जमिनीवर पाऊस म्हणून पडण्याऐवजी जमिनीकडे उष्ण तापमानामुळे त्याची परत वाफ होऊन ती त्या ढगात सामावली जाते. यामुळे अशा ढगात वाफेचा अधिक साठा होतो. तेथे शीघ्र संघनन क्रिया घडून अशी ढगफुटी होते. ई, ज्वालामुखीचे परिणाम स्पष्ट करा. उत्तर, भूगर्भातील रासायनिक पदार्थ, शिलारस, उष्ण चिखल, बाष्प, गंधक इत्यादी भूपृष्ठावर येऊन साचून त्यापासून डोंगर व टेकड्या यांची निर्मिती होते. ज्वालामुखीतून बाहेर पडणारे राख आणि वायू यांमुळे वातावरणात हवा प्रदूषण होते आणि तापमान बरेच वाढते. ज्वालामुखीमुळे अनेकदा पाऊस पडतो. लाव्हारसाखाली जंगल वस्त्या गाडल्या जातात. मानवासाठी जीवित आणि वित्तहानी होते. निसर्गासाठी भूभाग बदलून जातो. पुढील प्रश्न आहे ई, विजेपासून जीवितहानी टाळण्यासाठी कोणते उपाय आहेत? उत्तर, आकाशात विजांचा लखलखाट चालू असेल अशावेळी सुरक्षिततेसाठी घरातच थांबावे. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर, तारेचे कंपाऊंड अशा ठिकाणी थांबू नये. पाण्यात पोहणे टाळावे. आपल्या घरावर तटीतरक्षक बसवावा. उंच ठिकाणी मैदानात झाडाखाली आसरा घेऊ नये. प्रश्न 5, महाराष्ट्रामध्ये आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत महापूर, दरडी कोसळणे अशा आपत्तींवर कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत? उत्तर, ज्या ज्या वेळी नैसर्गिक आपत्ती येतात त्यावेळी जीवित आणि वित्तहानी होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आपत्ती व्यवस्थापन विभागाची स्थापना केली आहे. भारत सरकारने राष्ट्रीय पूर आयोगाची स्थापना 1976 साली केलेली आहे. याच्याच अंतर्गत महाराष्ट्रात देखील पूर नियंत्रणासाठी विशेष प्रयत्न केले जातात. या आयोगामार्फत वादळ, भूकंप अशा आपत्तींची आगाऊ सूचना जनतेला देण्यात येते. राष्ट्रीय स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत पूर नियंत्रणासंदर्भात जो आराखडा तयार केलेला असतो त्याच्यानुसार मोठ्या प्रमाणात वित्त व जीवितहानी टाळता येते. मोठ्या पावसात किंवा वादळात कोसळणाऱ्या दरडीच्या आसपासची गावे रिकामी करून त्यांना पर्यायी जागा दिल्या जातात.
प्रश्न 6. आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात तुम्ही तुमच्या घरामधील कोणकोणत्या बाबी तपासून पाहाल का? उत्तर, घरातील गॅस सिलेंडरची गळती, विद्युत वायरिंग, पाण्याचा निचरा, अग्निशामक यंत्राची उपलब्धता, औषधपेटी, आपत्कालीन बाहेर पडण्याचे मार्ग व सुरक्षितता साधने ही सर्व तपासून पाहीन, कारण आपत्ती आली तर तात्काळ सुरक्षितता आणि अपघात टाळणे सोपे जाईल.